ठाणेकरांचं ग्रामदैवत असलेल्या श्री koupineshwar मंदिरामध्ये सुद्धा महाशिवरात्र या निमित्त भाविकांची मोठी गर्दी झाली होती आणि koupineshwar मंदिर पहाटे 2:30 वाजल्यापासूनच भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलंय. thane आणि पालघर जिल्ह्यातून भाविक दर्शनासाठी आले होते आणि mahashivratri चा मोठा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल यांनी. पाहूया.
मंदिराचे ट्रस्टी उतेकर सर आहेत, आपण त्यांच्याकडे या मंदिराचा खरं तर इतिहास जाणून घेऊ. दरवर्षीप्रमाणे लाखोंच्या संख्येने भाविक जे आहेत ते मंदिरात दर्शनासाठी दाखल झालेले आहेत. यंदाचं कशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे, भाविकांमध्ये कशा प्रकारचा उत्साह पाहायला मिळतोय?
सर्वप्रथम koupineshwar टेम्पल कमिटी ट्रस्टतर्फे सर्व भाविकांचे koupineshwar mahashivratriच्या या उत्सवानिमित्त मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत. सर्वप्रथम मी असं सांगू शकेन की माझी सुद्धा एक ट्रस्टी म्हणून या देवस्थानाची जवळजवळ 40-42 वर्षाची सेवा आहे, परंतु यंदाच्या वर्षी खरोखरच प्रथमच एवढ्या संख्येने भाविक लोक इथे आलेले आहेत, याचं आम्हाला सुद्धा हे आश्चर्य वाटत आहे की पहाटे 3:15 वाजता आम्ही मंदिर उघडलेलं आहे आणि तेव्हापासून भाविकांची गर्दी आहे ती तशीच आहे, कमी होत नाही, उलट वाढते गर्दी.
महादेवाचं जे मंदिर आहे ते पुरातन काळातलं पेशवेकालीन मंदिर आहे. नेमका इतिहास या मंदिराचा काय आहे, कारण महाराष्ट्रातले सर्वात मोठी शिवलिंग जे आहे ती ठाण्यात आहे.
आता तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे खरोखरच आहे, महाराष्ट्रातलं सर्वात मोठं शिवलिंग आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. आणि याची आख्यायिका अशी आहे की बरेचसे ठाण्यातले जे जुने रहिवासी आहेत किंवा मी सुद्धा असं म्हणेन की मी सुद्धा गेले कित्येक वर्ष इथे येतोय, हे या koupineshwar मंदिराचे हे शिवलिंग आहे हे तिळाच्या दाण्याप्रमाणे किंवा तांदळाच्या दाण्याप्रमाणे या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी जेव्हा रात्री 12 वाजता इकडे कमळ व्हायला जातं त्या दिवशी हे शिवलिंग आणि तेवढ्याच अंतराने नंदी पुढे सरकतो, अशी या मंदिराची एक आख्यायिका आहे.
कॅमेरामन संदीप भारतीसह निकेश शार्दूल, pudhari news, thane.